आता येतीलच दमादमान येतात.
काय बोलणार तो आता?
कुठे माघारी आलं काय? गेलत का? कुठे गेलत की? त्याला लवकर लाव लाव बाबा बहिणींनो. बघा ते येऊन बसलोय लांब. बघितला काय भावा बहिणींनो? येतं आलोय मी कुठं, मग त्याचा ते बी लागा लागायचा नाही तपास बी. आवाज बंद नाही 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 आवाज चालू आहे, बोला की. तुम्हाला बोलतोय, बोला पटा पटा पटा. यातलं बाबा लग लगेन ना. आता काय बाबा लगीन करायचं या. अवी काय झालं? काय झालं अवी? कुठलं का जाऊ काय भावा बहिणींनो? तुम्हाला सांगतो आता हप्ता कधी असतो? हप्ता सकाळचा असतो. हप्ता किती वाजता? बाराच्या पुढे हप्ता कट होतो. आता मी काय म्हणलं, मग काय असं नाही म्हणलं भावा बहिणीनं की मी हप्ता ना गाडीचा भरणार. त्याला फक्त काय म्हणलं होतं, मी सकाळ हप्ता भरतो गाडीचा. पण ते काय म्हणलाय, ते म्हणला की मला दा आता आताचा हप्ता मला पाहिजे म्हणला गाडीचा. चालतंय म्हणलं बा. मग मी आलो बाबा लिमगावला.
हं? भया कोणीकडे सुटतो?
लिमगावला आलो की मग लगेच हा हा त्यांच्या काय आलो पेट्रोल पंपा भावा बहिणीनं.
हात करायचा असतो राव हप्ता दिवसात.
गिरायक नाही कसलं.
खाली सोडायचं माणसं नाही आल्यावर द्यायचं सोडून इकडे खाली येईल वाड्यापर्यंत आम्ही खाली गोळा
आता आलोय ना आता पेट्रोल म्हणजे पेट्रोल म्हणतोय, हप्ता सोडला तर गाडी त्याला गाडीचा. आणि ते त्याच्यावर ते होतं ना चाचा चालू भाऊ भाऊ बहिणींनो, त्याचं त्याचं लाईव्ह चालू होतं लाईव्ह.
करतो. पंप बंद पडला नाही पाहिजे तेवढी सेवा द्या की तुम्ही.
शंभर.
त्याच्यामुळं मी त्याच्या पैसे त्याच्या अकाउंटला प पैसे पाठवले आता या आकाच्या मोठ्या.
होय मामा, खाली सोडाय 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 चालू काय का
सेवा चोवीस तास आहे, फक्त गिरायक नाही.
गिऱ्हाईक नाही, आपण खाली पकडू.
होय अण्णा.
म्हणलं काय म्हणलं, खाली तुम्ही सोडून देऊ.
हा आता कुठे आहे? घरी जा, उशीर झाला.
चालू करायचं आणि ते सोडून माणसं करते ते गोळा. होय बाय,
टाके.
नाही मला अशी सवय आहे कुठे भेटायची बारा बारा वाजेपर्यंत.
ऐका की हो बाय, ऐका की, फुलच करा. ए पोर करा फुलच.
आया जाऊ दे रे बाबा, शेवट तुम्ही भावंड एकामेकाच्या कमी येणार.
राहू द्या तुमच्या नावाने. हा होय बाय, करा का एक बार तर करा राव तुमच्या नावाने.
आज भांडण उद्या एक नाही नाही मला तसलं ना सवय एक व्हायची. ते खूप कोण एक होते ते ते त्याला माहिती असेल.
फिरतो तुमच्या नावाने आम्ही राव.
भैया सकाळी
हे बोलली पुन्हा हप्ता दिला म्हणून.
आता आणलं केस जरी केलं तरी आमच्या
हा तो कोण मग ते ह्याचं ते ह्यानं घेतलं लाईव्ह भावा बहिणींनो, लाईव्ह घेतलं म्हणलं मग तिला फोन केला म्या, तुला म्हणलं त्याचा मला ते पाठव का मोबाईलचा कॅनर, त्याला त्याला पैसे पाठवतो.
मिटलं काय? दिलं का बाय?
ते म्हणले मला पैसे पाठव, म्हणजे त्याला त्याला पैसे पाठवते परत त्याला. ह्या त्याला त्याचं लाईव्ह चालू आहे ती. बोला बोला बोला, लाईक करा भाऊ बहिणींनो. मी जेवढं तर त्याला म्हणलो होतं म्हणलो होतं भाऊ बहिणींनो, असं हाताने करून करण्यापेक्षा त्याला काय म्हणलं होतं, ते काल आठवड्याचा का असेल ना बाजार मी तुला आणून तो देतो तुला.
तुला तुला यावं नाही तिकडे दिसतो.
पण ते काय म्हणलं भाऊ बहिणींनो, म्हणजे ते काय बोललाच नाही मला. तो शहाणा आहे.
हम्म. आवाज येत नाही. आवाज कुठे आहे?
आता येईल की, आता येईल. आता येतो का तुम्हाला आवाज? आता येतो का तुम्हाला आवाज? मला काय याच्यामध्ये बोलू नका, मला काही एवढे जमत नाही वाचा इंग्लिश. येतो येतो. हां बरं बोला. आवे जेवण केलं का? हा आता मी वय मी यांचा एकाचा बी नाही, ते एकाचा बी करत नाही विचार. माझे पैसे जाऊ येताना पैसे भावा बहिणीनं मस्तपैकी जातो हॉटेलमध्ये, मस्तपैकी जेवण करतो आणि माझ्या मी घरी घरी येऊन झोपतो. आणि माझ्या माझ्या कुणी सकट हाक हाक दाखवायचा नाही, आजच सांगतोय मी. माझ्या आईचे पैसे मी घेणार का असेल त्याचं मी घेणार, याच्या त्याच्या त्या पुढं ते काम करतोय करतोय भावा बहिणींनो, ह्याचं काय मला घेणं ना देणं नाही. सन्या तू कर शादी.
आता कोण सानी आया? विद्या नाही येणार का तुझ्याकडे? विद्या वय मागच विद्या आली असते माझ्याकडं, पण हिनं विद्यानं आता विद्यानं पण लग्न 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 दुसरं केलं या विद्यानं. आता म्हणताना विद्यालय भारी होती, विद्यालय अशी तशी होती, पण काय ना भाऊ त्याचा काय ना फायदा भाऊ बहिणीनं. कोणाला घ्यायचं नाही नाही म्हणजे जेवलास का? आता जेवलो बोला. काय भाऊ बहिणीनं उठलं की तेच, उठलं की तेच, माझं डोकं तर पकलं बघा, माझं डोकं माझं. तो तुम्हाला काय सांगायचं भाऊ बहिणींनो? झोप रे ना, झोपत मला लवकर. तर भाऊ बहीण आता जेव्हा माझा व्हिडिओ चालू असला तर त्यांचा त्यांचा डीजेचा आवाज मोठा असतो. त्यांना म्हणलं आवाज कमी करा तर ऐकत नाही ती. आता मी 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 पण काय काय केलं भाऊ बहिणीनं, मी पुन्हा मागाशी सांगून नेला घरी. आपलं म्हणजे आता तुम्हाला सांगतो टी व्ही चालू ना भाऊ बहिणीनो, तेवढं आपलं टाइमपास हे लावायची, गाणी लावायची, गाणी चालू करायची आपली ऐकायला. मग आपलं तसलं आणलाय बारका होम थिएटर. अरे पण झालं काय एवढं आता तुम्हाला काय माहिती नाही काय झालंय ती. आता त्याच्यावर ठीक आहे, त्याच्या बघून लाईव्ह बघून तुम्ही इकडे आलाय माझ्याकडे. असंच हट तू त्रासभर, असंच हट तू रात रातभर हिंड. अरे सांगतो मला कोणी बोलायचं नाही. कुठल्या पंपावर आहे मी? कुठल्या कुठल्या खायच्या वासना पंपावर? टेबल गे तीनशे म्हणजे काय? डेली गे कोणी असतं, कोणी काय करतं, किती बी तुम्ही असा. हा वी हा बोला. हा we like like फक्त पटापट पटापट या लाईक आलं पाहिजे तर या. काय ला काय चाललंय आवी? काय नाही म्हणतो तुमच्याकडंच. बायको योग्यता बहीण वो रक रात के पंप पे काम करता है. आता लय हुशार झालास तू. आम्ही का ताव झालो हुशार? का का काय सकट ना झालो हुशार मी?
एकशे एकोण आठ हे एकशे एकोणऐंशी लाईव्ह जण लाईव्ह आहे ती. एकशे एकोणनव्वद आहे लाईव्हला. अकरा कमेंट, अकरा फक्त लाईक आहेत अकरा. आता एकशे बेचाळीस झाले ते या. फक्त पटापटा पटापटा लाईव्ह करा. लग्न का करणार ना के ए डी आय करणार आहे. आव्या सुधार सुधारतोय की मी काय दारू पिला तो. हा दारू पिलो या. आता ते आता आज तुम्ही काय म्हणता, राजू भाऊ दारू प्याला, आता आव्या दारू प्याला. तू जरा जास्त बोलतो बोलत आहे. जग जगा जाऊन झोप जा, जा की. हा आता ती पण आली या बोलायला. येतं मी हप्ता भरायला आलतो गाड्याचा हप्ता भरायला. मला काय मला काय एवढं नाही म्हणत ते झालं मला हिंडा फिरायला कुठं. जेवण झालं का? जेवण केलं. गेलतो हॉटेलला जेवायला मी.
जेवली का म्हणलं?
नाही का झालं बोला.
काय म्हणते मग?
हाय. एकशे पंच्याण्णवला लाईव्ह आहे ते एकशे पंच्याण्णव जण.
हा?
तुला उद्या सांगते.
पाऊस आहे आज.
तुला वाज वाजलं ऐक नावाचं. तुला वाचलं ऐक ऐक का नावाचं म्हणजे काय?
काय नाही, पायात बरं आहे. हा मग
त्याला पटापट लाईक करा पटापट चला. राजू पण लाईव्ह आहे, पूनम पण आहे, तो पण आहे. काय झालं त्याचं कळत नाही. जेवला का? जेवलो मी. तुमचं जेवण झालं का?
काय झालं?
दोनशे पाच जण लाईव्ह आहे. दोनशे पाच दोनशे पाच जण लाईव्ह आहे ती.
काय झालं म्हणते?
लाईक केलं काय लाईक आहे पंधरा. आता कुठं आहेस? काय करतो आवी दादा? कोणाला नाही वाईट बोलायचं.
युट्यूबला चॅनल युट्यूबला लाईव्ह आलं ते. नाही घरी जायचं.
कुठं आहेस भावड्या तू? मी आहे इथं बसलोय पेट्रोल पंपापाशी. अरे आवडे मराठी तर नीट वाच.
नीट बोला, नीट बोला ना तर निघून जावा. समोर काय दाखव. काय समोर आहे कोण? पेट्रोल पंप पण काय आहे?
डिझेल किती बसतोय? बसव बाहेर. चारशे ऐंशी बरोबर.
वैशू तुला राजाने हाक- हाकलून दिलं का? नाही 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 नाही. आणि ते का मग मला हाकलून दिलं? माझ्या आईचं घर आहे. सगळे लाईव्हला आले बहीण भाऊ. दारू प्यायला नाही, दारू पेलो मी.
हा,
दारू पेलो असतो ना मग लय मी कालवा केला असता.
पहिला सांगितलं चालू अकरा.
यावेळेला लाईक करा.
आता हे नंतर मला वडापाव पाव पाव करा म्हणतो.
पगार किती दे- देतात पेट्रोल पंपावर? काय मला नाही, मी तर हप्ता सोडायला तो गाडीचा हप्ता. तिच्यात दम नाही हलवायचं म्हणजे काय? पंपावर नाईट ड्युटी आहे का? नाही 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 नाही. हे तर मी कामाला नाही आलेलो भाऊ बहिणींनो. मी आपलं हप्ता सोडायला आलतो गाडीचा. मग समजा बदले मग आहे ना बा भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो येतं त्यातलं मधलं मला कॅश पाठवा. म्हणजे मागं म्हणलं कॅश आहे मला मला सोडा म्हणलं फोनपेला. त्यानं सोडलं. मग मी ह्याला पैसे पाठवलं कोणाला? मोठ्या बहिणीला.
बोला की.
असं केलं, त्याच्यामुळे थांबलो या असंच.
आलो आलो, पाच मिनिटात आलो.
जेवण केलं का? खोटं बोलायचं नाही. भांडण आता कुठलं आणायचं आहे रे?
नाही, घरी असतो. काय डिझेल घेतली.
किती हप्ता आहेत? अजून केवढ्या व वर्षाची पेड आहे मला. अजून दोन वर्ष पेड आहे गाडीला. या बिनला ज्या टाईम टायमावर हप्तं भरत जा. कशाला भाऊ बहिणीत भांडण लावत? हां हां, मला हौसले आली ना भांडण लावायची. त्यांचा फोन मला येतो का? माझा फोन त्यांना जातो. अरे ते तिथे आधी हे तरी नेट बघत जावा. मोकात बोलायचं. तू ते काम नाही का करत? ना ना, मी काम नाही करत. तो कोणी तर का कामवाला येत आहे.
शंभरचं सोडा.
अं, माझं ते साहेब बरं का यातलं. मग इथलं माझं तेच आहे, मित्रच आहे.
शंभरचं.
जेवण केलं का? बेत काय केला आता होता? मी वय मी गेलतो हॉटेलला जेवायला आज. चांगलं राहा, वाईट वाटू वाटतो तुझं. आता मस्त वाट, आता कोणाला वाट वाट वाटतच की बिना बापाचं पोरग.
लकावी भाऊ, मी राजू च्या लाईव्हला माझ्या कमेंटला उत्तर दिलं का दिलं नाही? दिलं तर का राव, दिलं तर की. जेवण झालं का? आता जेवलो. तुझ्यामुळे भांडण लागते. हा, मी मी त्यांना म्हणतो ना, तो मी तुम्ही भांडण करा भांडण. अरे तो नाईट वॉचमॅन आहे का? नाही नाही नाही, तसलं काय नाही. जाऊन जीव दे. हा, मग माझा नको जीव, माझा जीव का वर आला द्यायला? जावे की जीव द्या तुमचा. जेवला का आवी? हा जेवलो. हाय त्याच्याकडे पैसे तर भरू दे, भरून दे की हप्ता. आवी दादाकडे कवा येते पैसे तवा देईल. कोण व? मी काय, मी कुठनं पैसे काढतो भाऊ बहीण तुम्हाला सांगतो. पण त्याला काय म्हणा, सकाळ सकाळ तुझा हप्ता हप्ता तुला सोडतो म्हणलं गाडीचा. तर ते ते काय म्हणत, आता सोडवा हप्ता मला गाड्या गाडीचा. हॉटेलला काय जेवला? हॉटेलला आपलं व्हेज काढले, व्हेज व्हेज खाल्लं, व्हेज. भांडण कशाला लावतो रे आव्या? बहीण भावात तुम्ही तुमच्या भांड भावाचं आहे की भांडण लावून हळूच निघतो. हा, मला लय माझा आहे भांडण लावाय त्यांची. मला लय मला लय मजा येते बघायला ना त्यांची भांडणात. ना तर राहावी समजदार आहेस तू. मी तर मग काय, मी काय अं, का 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 तेव्हा मी करतोय कोणाचं काय? मी पण मी मी ना हुशार हुशार राहावी, काम कर, पैसे पळून बर. काय जेवलास? तिकडे पूनम ताईचं राजूभाऊचं भांडण लावलं होतं बर. ना तर कशाला गाड्या ना फोन घेतो. याची खूप आठवण येते, बिचारे चांगले होते. चांगले होते, पण आता तिला होता टेन्शनमुळे ते काय नाही नाही राहिले आपल्यात. काही टेन्शन घेऊ नकोस. मी नाही टेन्शन काय कशाचं. माझं माझं लय भारी चाललंय भाऊ बहिणींना. I love you. असं हे असं असं तुम्ही बोलायचं. I love you be love you बोलायचं. मी विद्याची मैत्रीण आहे. अरे मग मला नाही माहिती. मग मला ती मला ते म्हणलं होतं, मला एक पण नाही मैत्रीण. जिकडे काम करतोस का हवी? नाही, मी काय मला नाही तर हप्ता भरायला तो गाडीचा. हाय हाय.
जेवण केलं का? अभि योगिताकडे राहा बाळा. नको, त्याच्यापाशी बी नको. टेन्शन घेत नाही म्हणून तर मग काय म्हणतोय माझं लग्न करा. माझे लग्न करावे हे चट चटर आहेस तू. काय खाल्लं त्यावेळी? आज खाल्लं म्या पनीर मसाला. अवे घरी जा माय. तू असंच काम कर आणि लग्न करून घे. चांगले स संसार कर. खूप वाईट वाटत तुझं. अरे मग घरी जा, रात्री झाली. हा आता जा, आता तिकडे चाललोय, घरी चाललोय भाऊ बहिणींनो मी. लाईक करा, लाईक करा. तुझी मोठी बहीण पण आहे लाईव्हवर. असू द्या की मग, मग मला काय करायचं कोणाचं काय. चला बाबा भाऊ बहीण, तुम्हाला मी बोलतो घरी गेल्यानंतर. आता इथं टाईम झालाय, तर मग हप्ता भरा आलतो गाडीचा. साडेबारा वाजले. दादा लग्न दा दादा लगीन दादा लग्न. जेवण झालं का? आता जेवलो. विद्याचा विद्याचा विषय काढून टाक, त्याच्यातून आनंद. सारखं लग्न नको करू, करल पूनम योगी तुझं लग्न. तू थोडा काम लक्ष दे. स्वतःच्या पायावर उभा राहा, तवा आम्ही लग्न करतो. असंच कोणी बायको देत नस नसतं पहिले तुझे लग्न झालेलं आहे. विद्या लग्न होश लग्नाची हौशी होती. होती. आता काय काय करायचंय ती? नाही हवे सोड, अक्कल झाली.
सात पायऱ्या बसल्यात वर्षात.
प्रशांत आहे, प्रशांत आहे.
पायऱ्या.
कोण आहे प्रशांत? प्रशांत साठ आहे काय? बाया काय बाया?
सात सात वर.
बोल. तुम्हाला बोलतो आता घरी गेलोय मी. चला भाऊ बहिणीनो. अजून लाईव्ह घेतो घरी गेल्यावर.